तर Jalgaon जिल्ह्यातील बोदवड आणि जामनेर तालुक्यात अतिवृष्टीचा कहर बघायला मिळाला. अतिवृष्टीमुळे बोदवड आणि जामनेर तालुक्यातील अनेक नदी नाल्यांना पूर आला आणि पुराचं पाणी थेट शेतात शिरलंय. काही गावांमध्ये देखील पाणी शिरलेलं आहे. अनेक घरांमध्ये पाणी शिरून प्रचंड नुकसान झालंय. अतिवृष्टीमुळे कपाशी, मका, सोयाबीन यासारखी पिकं वाहून गेली आणि शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालंय.
अवकाळी पावसाने कहर केला असून काल रात्री जामनेर व बोदवड या तालुक्यांमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे अनेक नदी नाले जे आहेत त्यांना पूर आल्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान जे आहे या तालुक्यांमध्ये झालं आहे. खरं तर आपण बोदवड तालुक्यातील रेवती शिवारामध्ये आहोत आणि या ठिकाणी नदी नाल्यांना पूर आल्याने अक्षरशः नाल्याच्या काठी असलेले अनेक शेतं जे आहेत या ठिकाणी वाहून गेलेले आहेत. मका, कपाशी या पिकांना मोठ्या प्रमाणात फटका याकरता पुराच्या पाण्यामुळे बसला असून अनेक शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान जे आहे या ठिकाणी झाले आहे. याच परिसरातील काही शेतकरी आपल्यासोबत आहेत. दादा, काय सांगणार, काल कशा पद्धतीचा पाऊस झाला आणि कशा पद्धतीचं नुकसान जे आहे या ठिकाणी झालंय?
नुकसान पाऊस तर असा झाला की रात्री म्हणजे 2-2:30 वाजेपासून पाऊस चालू झाला. रात्री शेत म्हणजे लोक झोपेतच होते, झोपेत असताना पाऊस झाला, त्याच्यामुळे काय कोण कोणाचं नुकसान पाहायला जाईल. आणि नुकसान एवढी झाली की जो आता तोंडाशी जो घास आला तो वाया गेला. म्हणजे शेतकऱ्याने आता जगावं का मरावं. मागच्या वेळेस सुद्धा असंच झालं. दिवाळीच्या अगोदर सरकारने सांगितलं की दिवाळी अगोदर तुम्हाला आर्थिक मदत मिळेल, एक नया पैशाची आर्थिक मदत आम्हाला झाली नाही आणि आताही होणार नाही अशी आम्हाला अपेक्षा आहे. पण शेतकऱ्याने स्वतः, आता मी एक शेतकरी आहे, असं वाटतं की आता का आत्महत्या करा का काय करावं का फाशी घ्यावी, म्हणजे कर्जाचा डोंगर आहे डोक्यावर, कसा फेडावा हेच विचार पडला आहे.
नक्कीच मावशी, आपलं कुठे शेत होतं आणि कसं नुकसान झालंय?
इकडे शेत आमचं पुढे.
किती वाजता पाऊस आला आणि आपण शेतामध्ये जे पिकं साठवून ठेवलेली होती?